Karanja नगरपरिषद येथे आढावा बैठक संपन्न. आयुष्यमान भारत योजना अधिक प्रभावीपणे राबविण्याच्या कारंजा नगर परिषदचे मुख्याधिकारी दीपक मोरे यांच्या आढावा बैठकीत सूचना. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी कारंजा नगर परिषदचे मुख्याधिकारी दीपक मोरे यांच्या अध्यक्षतेखाली नगर परिषदेतील सर्व विभाग प्रमुख, तालुका आरोग्य अधिकारी केंद्रातील कर्मचारी, नागरी आरोग्यवर्धनी केंद्रातील सर्व कर्मचारी यांची आढावा व नियोजन बैठक संपन्न झाली. मुख्याधिकारी श्री दीपक मोरे यांनी आयुष्यमान भारत योजनेचा आढावा घेऊन कारंजा शहरात उर्वरित राहिलेल्या लाभार्थ्यांचे गोल्डन कार्ड काढण्याबाबत सर्व विभाग प्रमुख व आरोग्य कर्मचाऱ्यांना सक्त सूचना दिल्या. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत कारंजा शहरातील सर्व पात्र लाभार्थी यांचे गोल्डन कार्ड काढण्याकरता मुख्याधिकारी नगर परिषद कारंजा दीपक मोरे यांनी दिनांक 26 डिसेंबर ते 5 जानेवारी या कालावधीत शहरातील विविध भागात लाभार्थ्यांच्या सोयीनुसार 2 शिफ्टमध्ये सकाळी 9 ते दुपारी 1 व संध्याकाळी 4 ते 7 या वेळेत कॅम्पचे नियोजन केले असून सदरील दिवशी प्रत्येकी एका शाळेतील विद्यार्थी व पालकांकरता कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर दिनांक 26 डिसेंबर ते 5 जानेवारी या कालावधीत नगर परिषद कारंजा ग्रंथालय या ठिकाणी कार्यालयीन वेळेत गोल्डन कार्ड काढण्याकरता कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. तरी कारंजा शहरातील पात्र लाभार्थी यांनी सदरील कॅम्पमध्ये आपले गोल्डन कार्ड काढून घ्यावे असे आवाहनही मुख्याधिकारी दीपक मोरे यांच्या वतीने करण्यात आले आहे. दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी गौतमनगर या भागाकरता अंगणवाडी केंद्र क्रमांक 2 व मराठी ज्ञानपीठ शाळा सिंधी कॅम्प या ठिकाणी कॅम्पचे आयोजन केले असून वाल्मिकी नगरमध्ये वाल्मिकी सभागृह दिनांक 27 डिसेंबर रोजी गौरीपुरा भागाकरता अंगणवाडी क्रमांक 5 व 9 आणि विश्वभारती विद्यालयात दिनांक 28 डिसेंबर रोजी आनंदनगर भागाकरता रॉयल फॅशन हॉल, काझी प्लाटकरता अनवर उर्दू हायस्कूल आणि गुलाब नबी हायस्कूल या शाळेतील विद्यार्थी व पालकांकरता सदर शाळेत कॅम्पचे आयोजन ठेवले आहे. दिनांक 29 डिसेंबर रोजी माळीपुरा भागाकरता एकविरा माता मंदिर व लेडी तलाव या भागाकरता अंगणवाडी केंद्र क्रमांक 18 तसेच सावित्रीबाई फुले शाळा या ठिकाणी शाळेतील विद्यार्थ्यांकरता त्यांचे आयोजन केले आहे. दिनांक 30 डिसेंबर रोजी भारतीपुराकरिता अंगणवाडी केंद्र क्रमांक 25, वाणीपुराकरिता अंगणवाडी केंद्र क्रमांक 31, शहीद अशफाक उल्ला खान शाळेतील विद्यार्थ्यांकरता व पालक यांच्याकरता शाळेत दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी अस्तना भागाकरता अंगणवाडी केंद्र क्रमांक 32, सोनार गल्लीकरिता गणपती मंदिर शाळेकरिता जिल्हा परिषद काळी कारंजा दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी कुंभारपुराकरता अंगणवाडी केंद्र क्रमांक 20, दाईपुराकरिता पंचशील नगर येथील सभागृह व गोविंद स्कूल शाळेतील विद्यार्थी व पालक यांच्याकरता गोविंद स्कूल यामध्ये कॅम्प ठेवण्यात आला आहे. दिनांक 30 रोजी 3 जानेवारी रोजी मंगळवार टेकडीकरता अंगणवाडी केंद्र क्रमांक 29, राहुल नगरकरिता अंगणवाडी केंद्र क्रमांक 30 व शाळेकरिता विद्याभारती इंग्लिश स्कूल या ठिकाणी कॅम्पचे आयोजन केले आहे. दिनांक 4 जानेवारी रोजी शिवमठ या भागाकरता शिवमठ सभागृह, तुषार कॉलनीकरता गजानन महाराज मंदिर व शाळेकरता ब्लू चिप कॉन्व्हेंट. दिनांक 5 जानेवारी रोजी पंचशील नगरकरता पंचशील नगर सभागृह व RL कन्याशाळा येथील विद्यार्थी व पालकांकरता कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. सदर गोल्डन कार्ड काढण्याबाबत आयोजित आढावा व नियोजन बैठक मुख्याधिकारी दीपक मोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली असून सदरील बैठकीत उपमुख्याधिकारी श्री निशिकांत परळीकर, लेखा अधिकारी रमेश गिरी, कार्यालय अधीक्षक अब्दुल अजीज अब्दुल सत्तार, कर निरीक्षक श्री विवेक वडसे, आरोग्य निरीक्षक श्री विनय वानखडे, तालुका आरोग्य अधिकारी यांचे प्रतिनिधी श्री खेमचंद भिवरकर, तालुका सहाय्यक राजेंद्र मानके, आरोग्य विस्तार अधिकारी पंचायत समिती कारंजा डॉक्टर प्रज्ञा पाटील मॅडम, वैद्यकीय अधिकारी व नर्सिंग ऑफिसर श्री प्रतीक जाधव व श्री मुंदे साहेब, संघरत्न नरवाडे, राहुल सावंत, राजू मनवर, रुपाली साखरकर व इतर सर्व नागरिक, नगर परिषद कर्मचारी सदर बैठकीस उपस्थित होते.